आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी येत्या मंगळवारी सौदी अरेबियाच्या दोन दिवसांच्या दौऱ्यावर जाणार आहे. सौदी अरेबियाचे युवराज आणि पंतप्रधान प्रिन्स मोहम्मद बिन सलमान यांच्या निमंत्रणावरून मोदी ही भेट देणार असून त्यांचा हा तिसरा दौरा असेल. भारत आणि सौदी अरेबियामध्ये घनिष्ठ आणि मैत्रीपूर्ण संबंध असून परस्परांमध्ये सामाजिक, सांस्कृतिक आणि व्यापारी संबंध देखील प्राचीन काळापासून आहे. समुद्रात वाहून जाणारं त्रेपन्न टीएमसी पाणी गोदावरीच्या खोऱ्यात आणण्याच्या योजनेला मान्यता दिली असून या वर्षाअखेर किंवा पुढल्या वर्षाच्या सुरुवातीला हे काम सुरू होईल, अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. बीड जिल्ह्यातल्या घटशील पारगाव इथं नारळी सप्ताह सांगता समारोहात ते बोलत होते. कृष्णा कोयनेच्या पुराचं पाणी मराठवाड्यात आणण्याच्या योजनेलाही मंजुरी दिली असून पुढल्या महिन्यात याची निविदा काढली जाईल, असं फडणवीस यांनी सांगितलं. चार धाम यात्रेच्या धर्तीवर तीस एप्रिल रोजी यमुनोत्री धाम आणि गंगोत्री धामचे दरवाजेही भाविकांसाठी उघडले जाणार आहे. तसंच श्री केदारनाथ धामचे दरवाजे दोन मे रोजी आणि श्री बद्रीनाथ धामचे दरवाजे चार मे रोजी उघडण्यात येणार आहे, अशी माहिती श्री बद्रीनाथ केदारनाथ मंदिर समितीच्या वतीनं देण्यात आली आहे. आधार केंद्र चालकांच्या मानधनात वाढ करण्यात आली असून आता त्यांना एका आधार नोंदणीसाठी वीस रुपयांऐवजी पन्नास रुपये मिळणार असल्याचं माहिती तंत्रज्ञान मंत्री आशिष शेलार यांनी सांगितलं. मुंबई शहर, मुंबई उपनगर या दोन्ही जिल्ह्यातले सुमारे शंभर आधार केंद्र चालकांना आज शेलार यांच्या हस्ते आधार संच सुपूर्द करण्यात आला, त्यावेळी ते बोलत होते. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाचे प्रथम प्रकुलगुरू आणि पूर्वीच्या धरमपेठ म पा देव विज्ञान आणि धरमपेठ आर्ट्स आणि कॉमर्स महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर योगानंद काळे यांचं आज सकाळी निधन झालं. डॉक्टर योगानंद काळे यांनी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाचे प्रथम प्रकुलगुरू म्हणून एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार एक दरम्यान कार्य केलं. तसंच एम पी देव स्मृती धरमपेठ महाविद्यालयाचे प्राचार्य म्हणून एकोणीसशे नव्वद ते एकोणीसशे पंच्याण्णव या दरम्यान कार्य केलं. भारतीय अर्थशास्त्राचे ते गाढे अभ्यासक होते. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.